महायुतीच्या नेत्यांनी काँग्रेसवर जोरदार हल्ला चढवलाय. चंद्रपुरातील सभेत काँग्रेसवर निशाणा साधलाय. तर चंद्रपुरातील सभेत महायुतीच्या नेत्यांनी काँग्रेसवर जोरदार हल्ला चढवलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सभेत जोरदार हल्लाबोल केलाय.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी म्हणतात, मुझे हिंदू समाज में जिसको शक्ति कहा जाता है उस शक्ति को समाप्त करना है. अरे नादान राहुल गांधींना सांगा, आई महाकालीला समाप्त करण्याचं तुमचं स्वप्न हे धुळीला मिळेल. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत आमची शक्ती कोणीही संपवू शकत नाही.
खरं म्हणजे त्यांनी जाहीरनामा दिलाय. खरं म्हणजे त्यांना आपण पन्नास वर्षाचा हिशोब मागितला पाहिजे. पन्नास वर्षात देशाला तुम्ही कुठं घेऊन गेलात? आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने त्यांनी जाहीरनामा प्रसिद्ध करण्याचा त्यांना अधिकार नाही. खरं म्हणजे त्यांनी माफीनामा जाहीर करायला पाहिजे होता, कारण देशाला खड्ड्यात घालण्याचं काम त्यांनी केलंय.